नमस्कार, ramram Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, ramram Maharashtra News मध्ये मी अमोल कुंभार आपलं स्वागत करतो. आता आपण आहोत धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाच्या ठिकाणी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर पुणे महानगरपालिकेची निवडणूक जी आहे, या निवडणुकीचे उमेदवारी आज भरण्याचा आजचा हा शेवटचा दिवस आणि या दिवशी आपण पाहिलं तर अनेक उमेदवार हे अर्ज भरण्यासाठी इथं दाखल झालेले आहेत आणि उमेदवाराच्या पाठीमागे मोठ्या संख्येने त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. निवडणूक कर्मचाऱ्यांकडनं वारंवार सूचना देण्यात येत आहेत, गर्दी कमी करण्यासाठी असेल किंवा उमेदवारांसाठी काही सूचना असतील, या सूचना देण्यात येत आहेत. आज तीन वाजेपर्यंत हा अर्ज भरले जाणार आहेत. प्रत्येक पक्षाचे उमेदवार असतील, अपक्ष उमेदवार असतील, हे या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी आज दाखल होत आहेत आणि यानंतर येत्या पंधरा तारखेला पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक होणार आणि त्यानंतर सोळा तारखेला या निवडणुकीचा निकाल लागणार आहे.
नम्र विनंती आहे की वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण होता कामा नये. सामान्य नागरिकांना कोणताही अडचणी निर्माण होता कामा नये. कृपया वाहतुकीसाठी.
मिनिट, एक मिनिट थांबा. ऐका ना, तापकीर मॅडमचे हो. उमेदवाराच्या सोबत सोडले जाईल. साईडला रस्ता द्या, रहदारीला रहदारीला रस्ता द्या. उमेदवाराच्या सोबत तीन जण सोडले जातील.
आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा. आवाज आला, सर्वसामान्यांचा आवाज आला. रोहिदास बापू चोरगे, रोहिदास बापू चोरगे यांच्या बगी पत्नी सौ प्रतिभाताई रोहिदास बापू चोरगे या भारतीय जनता पार्टी यांच्या कमल या चिन्हावरती प्रभाग क्रमांक अडतीस मधून सर्वसामान्यांचा नगरसेवक, सर्वसामान्यांच्या स्वप्नपूर्ती करणार एक धडाडीचं नेतृत्व आज उदयास येत आहे आणि त्या क्षणाचे आपण आनंदाच्या क्षणाचे सर्वजण आपण साक्षीदार आहोत. चला चला चला, रोहिदास बापू चोरगे यांचा विजय असो. सो प्रतिभाताई रोहिदास बापू चोरगे यांचा विजय असो. भारतीय जनता पक्ष प्रभाग क्रमांक अडतीस मधून अधिकृत उमेदवार म्हणून सो प्रतिभाताई रोहिदास बापू चोरगे साक्षीदार आहोत. रोहिदास बापू चोरगे यांचा विजय असो.
बाळाभाऊ तीन जण घ्या. सर्वांनी साईडला करा. आई तुमच्या सोबत हे उमेदवाराला उमेदवाराला इकडे का
ramrammaharashtra news सोबत मी अमोल कुंभार, कात्रज, पुणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.